या सगळ्या मंडळींना अद्दल देखील घडवली जाईल अशी शक्यता मला तरी वाटते. देशाला किंवा काश्मीरच्या भागाला एवढं स्वस्तात देखील पाकिस्तानला घेऊन उपयोगाचं नाही. भविष्यामध्ये असा हल्ला होणार नाही अशा पद्धतीची दहशत आणि अद्दल पाकिस्तानच्या बाबतीमध्ये घडली पाहिजे, त्यांना देखील अद्दल घडली पाहिजे. शेवटी पाकिस्तानवर बहिष्कार टाकणं, पाकिस्तानला दहशतवादी जाहीर करणं हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा भाग आहे, परंतु आपला देश म्हणून, आपला भारत देश म्हणून भारत देशांच्या सैन्यामध्ये जी ताकद आहे ती जगातल्या कुठच्याही सैन्यामध्ये ताकद नाही. तर या सगळ्या सैन्याचा उपयोग करून पाकिस्तानला अद्दल घडली पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे.
हे महाराष्ट्रातील लोक जे अडकले आहेत त्यांना आणण्यासाठी काही विशेष प्रयत्न करणार आहात?
विशेष प्रयत्न कालपासूनच आम्ही सुरू केलेले आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या स्वतः संपर्कामध्ये आहेत. देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः त्यांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की हल्ल्यामध्ये सफर झालेल्या किंवा तिथं पर्यटक म्हणून गेलेल्या लोकांना मदत करण्यासाठी हेल्पलाईन देखील सुरू झालेले आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकार या सगळ्या परिस्थिती.